बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा ब्रिगेडचा जिल्हास्तरीय पदाधिकारी मेळावा मंगळवार दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी chatrapati sambhajinagar शहरातील हॉटेल ईरा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला, या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड हे होते, तसेच जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांचे वंशज पोहरागड येथील महंत धर्मगुरू सुनील महाराज यांची विशेष उपस्थिती होती, त्याचप्रमाणे बंजारा ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राहुल भाऊ राठोड यांचीही विशेष उपस्थिती होती, या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी संघटना वाढीसाठीचे मोलाचे असे मार्गदर्शन केले, या कार्यक्रमात पदाधिकाऱ्यांची नवनियुक्ती करण्यात आली, तसेच त्यांना नियुक्तीपत्र देऊन व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला, या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बंजारा ब्रिगेडच्या नवनियुक्त जिल्हाध्यक्ष सुरेखाताई चव्हाण यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार संतोषभाऊ राठोड यांनी केले, तर आभार प्रदर्शन बंजारा ब्रिगेड विद्यार्थी आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष सुमित पवार यांनी केले, APN न्यूजसाठी arjun pawar, नूर सावत, chatrapati sambhajinagar.
आज <clears throat> बंजारा ब्रिगेडच्या माध्यमातून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रविकांत भाऊ राठोड तसेच आमचे पोहरादेवीचे महंत सुनील महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आजचा आमचा पदाधिकारी मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये येणाऱ्या आगामी निवडणुका जे राहील ते बंजारा ब्रिगेडच्या माध्यमातून पूर्ण ताकदीशी कसं आपण निवडणूक लढणार या संदर्भात आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड यांच्या मार्गदर्शन आम्हाला सर्वांना मिळालं. तसेच संघटन बांधणी कशी असावी त्या संदर्भात इथं चर्चा आली आणि नवीन पदाधिकाऱ्यांची जी नियुक्ती इथं करण्यात आली त्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच इथून पुढे महाराष्ट्रामध्ये बंजारा ब्रिगेडचे नवं वादळ पेटल्याशिवाय राहणार नाही या प्रसंगी एवढंच सांगतो.
सुरेखा महादेव चव्हाण, बंजारा ब्रिगेड महिला जिल्हाध्यक्ष. आज या ठिकाणी chatrapati sambhajinagar जिल्ह्यात बंजारा ब्रिगेडतर्फे नवीन जे नियुक्त पदाधिकारी आहे त्यांच्यासाठी आज इथे स्वागत समारंभ आणि त्यांना अभिनंदन करण्यासाठी इथे आज राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड आणि आमचे महंत श्री सुनील महाराज यांच्या आशीर्वादाने आज इथे हा सोहळा संपन्न झाला आहे आणि सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी इथे उपस्थित होते. तसेच त्याबरोबर असंख्य महिलांचाही इथं प्रवेश सोहळा आज झाला आहे, त्यांचाही मी अभिनंदन करते आणि इथून पुढे त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
संत सेवालाल महाराज, संत बामणलाल महाराज यांच्या पाचव्या पिढीचे वंशज तथा धर्मपीठ पोहरादेवी तर्फे मी बंजारा ब्रिगेड या संघटनेला तथा या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय रविकांतजी राठोड साहेब, प्रदेश अध्यक्ष राहुलजी राठोड साहेब, प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय रविकिरण राठोड साहेब यांना ही संघटना उत्तरोत्तर सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये, धार्मिक कार्यामध्ये प्रगती करो आणि यांच्या नेतृत्वामुळे संघटनेला चांगले दिवस येवो आणि यांचं नेतृत्व सुद्धा देश पातळीवर संपूर्ण समाजामध्ये उच्च प्रमाणात यांचं नेतृत्व समोर येवो असं त्यांना मी धर्मपीठ तर्फे आशीर्वाद देतो. या मीटिंगमध्ये, या सभेमध्ये बंजारा समाजाविषयी ध्येय धोरणे, बंजारा समाजाच्या मूलभूत प्रश्नावर चर्चासत्र, बंजारा समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याकरिता विचार विनिमय हे सगळ्या संघटनेच्या माध्यमातून आणि संघटनेचे ध्येय धोरणाविषयी आजच्या सभेमध्ये चर्चा झाली. संपूर्ण देशातील बंजारा समाज हे कोणत्या पक्षाला, संघटनेला अटॅच आहे, पक्षात कोणतेही असले तरी चालेल, पण बंजारा समाजामध्ये जे काही आपल्या बोटावर मोजण्याएवढी संघटना आहे त्यामधून सर्वात चांगली आणि समाजाच्या हिताकरिता राबणारी आणि काम करणारी संघटना ही बंजारा ब्रिगेड आहे. मी संपूर्ण राज्यातील तथा देशातील बंजारा समाजाला आवाहन करतो की या संघटनेचा उठ बंजारा जागा हो आणि बंजारा ब्रिगेडचा धागा हो असा मी आवाहन करतो.
APN news, सत्य आणि सकारात्मक.